माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज एकादशी, एकादशीचे विठ्ठलाचे गाणे. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. पिवळा पितांबर देवा पिवळा पितांबर, पिवळा पितांबर देवा पिवळा पितांबर, कशाने ओला झाला आणि रात्रीबाई जा जात उभा राहिला. कशाने ओला झाला आणि रात्रीबाई जा जात उभा राहिला. छंद तुझा लागला देवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. जरी काठी शेला बाई जरी साठी शेला, जरी काठी शेला बाई जरी काठी शेला, कशाने मळविला आणि रात्रीबाई गोराबाच्या चिखलात तुडविला. कशाने मळविला आणि रात्रीबाई गोरबाच्या चिखलात तुडविला. छंद तुझा लागला अरे पांडुरंगा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. तुळशीचा हार बाई तुळशीचा हार, तुळशीचा हार बाई तुळशीचा हार, कशाने तुटला आणि बाई बाई कशाने तुटला. रात्रीबाई भजनात टाळ अडकला, रात्रीबाई भजनात टाळ अडकला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. सुंदर मुख देवा सुंदर मुख, सुंदर मुख देवा सुंदर मुख, कशाने सुकले रात्रीबाई एकादशीचे जागरण केले. कशाने सुकले ने रात्रीबाई एकादशीचे जागरण केले. छंद तुझा लागला रे देवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. दीनदासी देवा दीनदासी, दीनदासी देवा दीनदासी, आली तुला शरण रे देवा, आली तुला शरण.
आली तुला शरण रे देवा, आली तुला शरण. आता दाखवी तुझे चरण रे देवा, दाखव तुझे चरण, दाखव तुझे चरण रे देवा, दाखव तुझे चरण. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला, नाद तुझा लागला पांडुरंगा, छंद तुझा लागला. विठ्ठल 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 विठ्ठल.